रोज रोज सकाळच्या गडबडीत नाश्त्याला काय बनवायचं हा मोठा प्रश्नच असतो, पण सकाळच्या नाश्त्याला जर Uttapam मिळाला तर सर्वांनाच खूप आवडतो. आज आपण बघणार आहोत onion uttappa recipe. Recipe तशी सोपी आहे, चला तर मग करूया. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अनियन उत्तप्पा करण्यासाठी मी 3 कप तांदूळ घेतलेले आहे आणि 1 कप मी उडदाची डाळ घेतलेली आहे. अगदी थोडीशी मी इथे मेथी दाणे पण घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कुठलाही वापरा, पण तांदूळ जुना असायला हवा, नवीन वापरू नका. तांदूळ डाळ स्वच्छ धुवून आपल्याला यात पाणी घालून रात्रभरासाठी हे भिजत घालून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपले डाळ तांदूळ छान मस्तपैकी फुगलेले आहेत, भिजलेले आहेत. ते आता आपण मिक्सरमध्ये अगदी थोडंसं पाणी घालून संपूर्ण डाळ तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता आपण इथे संपूर्ण डाळ तांदूळ वाटून घेतलेले आहेत. यात आपल्याला 1 चम्मच मीठ घालून छान फेटून फर्मंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता हिवाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे पीठ आंबायला थोडा जास्त वेळ लागतो. उन्हाळ्यामध्ये हेच पीठ आपल्याला फक्त 8 ते 9 तासामध्ये छान फर्मंट होतं, पण आता हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे मी हे संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ठेवलेलं होतं आणि त्यानंतर आपलं हे पीठ छान फर्मंट झालेलं आहे. उत्तप्प्यासाठी जेवढं पीठ लागणार तेवढं एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि बाकीचं मी हे ठेवून देणार आहे. यापासून आपण इडली आणि डोसेसुद्धा करू शकतो. यात थोडंसं मीठ घालून आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बॅटर आपलं एकदम घट्टही नको आणि खूप पातळही नको. उत्तप्पे करण्यासाठी मी इथे आता एक पॅन गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यावर अगदी थोडंसं तेल घेऊन मी ब्रशच्या सहाय्याने ते पॅनमध्ये पसरवून घेते आहे आणि त्यानंतर हे संपूर्ण तेल मी टिश्यू पेपरने पुसून घेते आहे. आता आपला हा जो पॅन आहे हा उत्तप्पा करण्यासाठी एकदम तयार झालेला आहे. आता या बॅटरमधला थोडंसं 2 चमच बॅटर मी या पॅनमध्ये टाकलेलं आहे आणि उत्तप्पा तयार करून घेते आहे. पॅनमध्ये बॅटर टाकल्यानंतर वरून मी याच्यावरती हा जो मसाला आहे टाकलेला आहे. हा पावभाजी मसाला आहे, चवीला खूप छान लागतो या उत्तप्प्यासोबत. हा onion उत्तप्पा आहे, त्यामुळे यावर मी कांद्याचे लांब लांब काप मी वरून टाकत आहे आणि शिमला मिरचीचे लांब लांब काप करून मी तेही टाकत आहे आणि सोबत टोमॅटोचे कापसुद्धा मी इथे टाकत आहे. मस्तपैकी कलरफुल आपला हा उत्तप्पा तयार होतो आहे. टोमॅटोचे कापसुद्धा मी इथे टाकलेले आहेत आणि आपला हा छान कलरफुल उत्तप्पा तयार होतो आहे. यावरती मी थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे आणि परत पावभाजी मसाला यावरून टाकलेला आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि या कडांनासुद्धा आपल्याला तेल लावून थोडंसं हे झाकून ठेवायचं आहे. अगदी एखाद मिनिट आपल्याला हे झाकायचं आहे आणि त्यानंतर काढल्यानंतर आपला हा कलरफुल उत्तप्पा आता तयार होतो आहे. आता हे जे कांदे आणि टोमॅटोचे काप आहे थोडे आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहे आणि हा अगदी थोड्या वेळासाठी आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने आपल्याला हा थोडा वेळ शेकून घ्यायचा आहे. आपला हा कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो थोडेसे भाजले गेलेले आहेत आणि आपला हा उत्तप्पा एकदम तयार झालेला आहे. मस्त लुसलुशीत स्पंजी उत्तप्पा आपला तयार आहे. अशाच प्रकारे आपण दुसरा उत्तप्पा पण तयार करून घेऊया. तव्यावरती मी आता बॅटर टाकलेला आहे आणि वरून संपूर्ण अनियन आणि बाकीचे सगळे साहित्य टाकून छान दुसरा पण उत्तप्पा तयार करून घेतलेला आहे. मस्तपैकी आपले हे लुसलुशीत आणि अगदी चवदार स्वादिष्ट उत्तप्पे तयार आहेत. कलरफुल, रंगीबिरंगी, अत्यंत सुंदर उत्तप्पे हे तयार आहे. बघितल्या क्षणीच तोंडाला पाणी सुटतील असे हे आपले उत्तप्पे तयार आहे. गरमागरम उत्तप्प्यांसोबत मस्तपैकी छान इथे मी शेंगदाणे आणि नारळाची चटणी घेतली आहे. सोबतच गरमागरम सांबार पण घेतलेला आहे. वा, मस्तपैकी हे स्वादिष्ट उत्तप्पे तयार आहे. बघा कसे छान लुसलुशीत फ्लफी झालेले आहेत, एकदम चवीला एकदम टेस्टी झालेले आहेत. उत्तप्पेची ही रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.